बसतील
15-17 पीस येणार.
15 ते 17 पीस बसतील किलोमध्ये.
हो, 300 रुपये किलो.
बघा मित्रांनो, फक्त दादा कसा हलवा?
500 रुपये किलो.
कशा चिंबोऱ्या?
ये 400 रुपये किलो, एकदम मांद्या, एकदम फ्रेश चिंबोर आहे.
हे बघा 400 रुपये किलो. राणी माशी 250 रुपये.
मच्छी आहे, हे 250ला किलो आहे.
हे बघा हलवा कसा?
हे हलवा आहे, 500 रुपये किलो, 500 एकदम.
500 रुपये किलो. मित्रांनो इथे मी दाखवलं ना, मेन माणूस आहे मार्केटमध्ये यांच्या.
रावस आहे, 600ला किलो, एकदम फ्रेश.
रावस कसा? 600 रुपये किलो. हे सिक्रेट मी तुम्हाला सांगितलंय, दादाने रिव्हील केलंय. नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. श्रावण आता संपला आहे, गणपतीचं बऱ्यापैकी गौरी गणपतींचं पण विसर्जन झालं आहे आणि श्रावण संपलाय म्हणून आज आपण आलेलो आहे मासे घ्यायला. आता मी उभा आहे तळोजा फिश मार्केटच्या इथे आलो आहे. तर तळोजा फिश मार्केटला येण्यासाठी तुम्हाला तळोजा स्टेशन पण जवळ आहे आणि त्याच्याचबरोबर जर जो शिळफाट्यावरनं रस्ता जातो पनवेलकडे, त्या रस्त्याला तळोजा स्टेशनच्या पुढे जरा इथे एक मस्जिद लागते. ही मस्जिद तुम्ही बघू शकता. त्या मस्जिदच्या समोरच हा मासे जे फिश मार्केट आहे ते भरतं. तर फिश मार्केट जे सकाळी 7 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत असतं. चला तर मग बघूया आज फिश मार्केटमध्ये काय माशांचे रेट चालू आहेत ते. तर मित्रांनो मार्केटमध्ये एंट्री केली, आपण थोडं लेट आलो आहे आणि बऱ्यापैकी दादाकडूनच सुरुवात करूया. दादा काय म्हणशील, कसे बोंबील?
हे बोंबील आहे 50 रुपये किलो
हे बघा 50 रुपये किलो मित्रांनो, बोंबील 50 रुपये किलो.
बोंबील. हा, हे पापलेट 300 रुपये किलो, 300 रुपये किलो.
पापलेट बघा किती किलोमध्ये किती बसतील?
एक किलो मध्ये 15-17 पीस येणार.
15 ते 17 पीस बसतील किलोमध्ये.
हो, 300 रुपये किलो.
बघा मित्रांनो 300 रुपये किलो. थोडं साईज चांगली आहे, छोटी आहे, फ्रेश आहेत पापलेट.
हा, एकदम फ्रेश. हो, एकदम सुरमई 350 रुपये किलो.
हे बघा सुरमई 350 रुपये किलो.
बघा,
हे बघा, हे बघा मोठी साईज पापलेट आहे, 700 रुपये किलो.
हे पापलेट 700 रुपये किलो. एक किलो मध्ये 6 पीस येतील,
एक किलोमध्ये 6 पीस बसतील म्हणतोय दादा.
एकदम फ्रेश पापलेट.
फ्रेश पापलेट आहे.
बघा,
दादा मार्केट किती ते किती चालू असतं?
सकाळी 6 वाजतांशी ते 12 वाजेपर्यंत.
6 ते 12 वाजेपर्यंत चालू असतं.
12 वाजे
आणि 7 दिवस चालू असतं का?
नाही, एक सोमवारी ना गुरुवारी कम असतो मच्छी.
सोमवारी आणि गुरुवारी म्हणजे मार्केट बसतं, पण सोमवारी आणि गुरुवारी कमी असते.
हो, मग कम असतो मच्छी.
मित्रांनो मार्केट 7 दिवस चालू असतं, सोमवारी आणि गुरुवारी मच्छी थोडे कमी बसतात किंवा कमी मासे विकायला बसतात. बाकी मार्केट 7 दिवस चालू असतं. हे बघा पुढे इथे तांब मासा ठेवलाय.
या अच्छा,
हे आवडता
कसं आहे?
तांबूसा आहे. तांबूसा कैसा आहे?
400 रुपये किलो.
हे बघा तांब मच्छी आहे 400 रुपये किलो.
तांब मच्छी आहे 400ला किलो.
हे बघा
एक नंबर फ्रेश ताम मच्छी.
400 रुपये किलो. हे काय आहे?
सौंदाळा येते, सौंदाळा 200 रुपये किलो.
सौंदाळे कसे? सौंदाळे 200 रुपये किलो आहे.
हा रावस आहे 500 रुपये किलो.
रावस, रावस 500 रुपये.
तुझ्या
राजा राणी,
राजा राणी 200 रुपये किलो.
नाही कामाचं आहे दाखवायला.
हे बघा राजा राणी 200 रुपये किलो.
मार्केट बघाल ना मित्रांनो, आता जरा खाली दिसतंय, पण रविवारी वगैरे याल ना तुम्ही तर रविवारी पूर्ण भले. बघा बोंबील ठेवलेत कसे?
बोंबील 50ला किलो, 50 किलो.
50 रुपये किलो, 50 रुपये किलो मित्रांनो.
सुरमई 400ला किलो.
आता एक फायदा सांगतो तुम्हाला, रविवारी आलात, रविवारी काय रेट असेल?
बोलून नाही शकत, बोलून नाही शकत.
थोडासा जास्त असेल मित्रांनो. मच्छीच्या वारी याल ना तर थोडेसे महाग भेटतील. आता मी ना मच्छीचा वार नाही आहे तसं बघायला गेलं तर, आणि थोडा लेट आलोय, तर 50 रुपये किलो बोंबील. हे बघा सुरमई 400 रुपये किलो.
सुरमई 400ला किलो, 400ला किलो.
किती किलोची असेल ही?
ही 1 किलो 200 ग्राम,
1 किलो 200 असेल. हे बघा मित्रांनो, मोठी आहे, 1 किलो 200, 1.5 किलोपर्यंत असेल, 400-500 रुपयापर्यंत बसेल.
480 रुपयाची,
हे बघा दादा दाखवतोय आपल्याला, 480 पर्यंत जाईल हे.
480 रुपये.
हे बघा पुढे काय आहे हे?
हे सौंदाला आहे, हे 150 रुपये किलो आहे, 150 रुपये.
सौंदाळे कसे? हे बघा 150 रुपये किलो सौंदाळे.
हे बघा, कडली बोलते, कडली.
काय म्हणते याला?
कडली.
कडली,
हां, ही 100 रुपये किलो आहे.
100 रुपये किलो. हे बघा मित्रांनो, हा मासा नवीन आहे आपल्यासाठी, कडली म्हणून सांगतोय दादा.
आणि रावस एकदम फ्रेश रावस आहे, 400 रुपये किलो.
रावस कसा? हा दादाकडे फ्रेश आहे, साईज पण मोठी आहे, 400 रुपये किलो रावस. आपण रावसच आहे ना?
रावस 400 रुपये किलो.
हा बघा 400 रुपये किलो.
आणि बोंबील 50 रुपये किलो.
बोंबील आज स्वस्त झालेत मित्रांनो, 50 रुपये किलो.
12च्या बाद याल ती किलोला 50 रुपयाला 2 किलो भेटतील. 25 रुपये.
परत परत काय म्हणाला दादा?
12च्या नंतर याल तर 50ला 2 किलो भेटतील तुम्हाला, 25 रुपये किलो भेटतील.
50च्या 2 किलो, 25 रुपये किलो. मित्रांनो बघा, आता हे सिक्रेट मी तुम्हाला सांगितलंय, दादाने रिव्हील केलंय. सकाळी याल ना फ्रेश माल भेटेल, बरोबर?
सकाळी फ्रेश भेटेल.
थोडासा लेट याल ना, थोडासा माल 19-20 असेल, रेट डगे हाफ रेट. आता हे सिक्रेट मी तुम्हाला ह्या चॅनलवर सांगितलंय. हे सिक्रेट जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा पुढे जाऊया. दादा तुझं नाव काय आहे?
माझा अरमान, अरमान.
अरमानने सिक्रेट रिव्हील केलंय, thank you Arman.
कधी पण या माझ्या नजीक, कधी पण या तुम्ही.
पापलेट घ्या 350,
हे बघा पापलेट कसं पापलेट? 350 रुपये किलो पापलेट. हे बघा साईज बघा.
एकदम भारी ताजा माल. रात्री 2 वाजता जातो, सुबाची येतो विकायला.
हे बघ, ही कशी कोलबी?
कोलबी 200 रुपये,
200 रुपये किलो कोलबी.
रावस रावस 180, 12च्या बाद 150, बोंबील 80 रुपये किलो.
रावस कसा? 180 रुपये. आणि हे बोंबील 80 रुपये किलो. मित्रांनो हे बघा दादाकडे ना बारकोड ठेवलाय. कॅश आणली तरी चालेल, नाही तर तुम्ही जीपे किंवा फोनपे पण इथे करू शकता. बारकोड प्रत्येकाकडे अवेलेबल आहे. हे बघा इकडे हे काय मासा?
एक कुपा आहे, कुपा.
कुपा आहे बघा, कुपा कसं आहे?
कुपा 130 ला किलो,
130 रुपये किलो. किती किलो असेल हा?
2 किलोचा.
हा बघा 2-2.5 किलोच्या वर असेल. 130 रुपये किलो सांगतायत.
हे
सुरमई 300 ला किलो.
300 रुपये किलो. ही बघा सुरमई मित्रांनो, केवढी साईज आहे. ही काय असेल, किती किलो असेल?
ही 1.25 किलो, 1 किलो 300.
1 किलोच्या वर असेल ही सुरमई मित्रांनो. बाकी पापलेट भरपूर आहेत अजून. हे बघा, हे कसे?
हे बापलेट हे 450 लावले, 500 वाला 450.
450 रुपये. बघा मित्रांनो, 500ला विकत होता, आपल्यासाठी 450 किलो.
450.
पुढे बघा, आता तुम्हाला मेन गोष्ट दाखवतो तुम्हाला मित्रांनो.
केकरा केकरा आहे
साईज बघा कसे,
केकरा. हे 400ला किलो आहे.
400 रुपये किलो. किती बसते किलोमध्ये?
किलोमध्ये हे बसतील 6 बसतील, 6 5 6.
6 पीस बसतील मित्रांनो. बघा केवढे मोठे आहे, 6 पीस आरामात बसतील किलोमध्ये. 400 रुपये सांगतोय दादा. हे बघ माकलं पण ठेवलेत. माकली कशा?
हे 100ला किलो.
100 रुपये किलो माकलं, 100 रुपये किलो माकलं. पुढे इथे बघा खाडीतले हे ठेवले आहेत, कोलबी ठेवली आहे.
पूरा देखो.
टोपी काढ, पाणी काढा, टोपी काढ, मोठी टोपी घे.
कशी दादा कोलबी? 320 रुपये किलो. आणि ती बारकी?
बारकी 250.
हे बघा मित्रांनो, ही 250 रुपये, ही 300 रुपये किलो. या बाजूला फिरूया. हे बघा अंडी ठेवले आहेत.
संडेला यायचा दादा, अख्खा मार्केट भरलेलं भेटेल.
कसं आहे?
आज सुट्टी माहिती तर उद्या उद्या
हा, 300 रुपये किलो अंडी. पापलेट
ये 400.
हे 350.
400. दादाकडे मोठे मोठे मासे ठेवले. हे बघा, हे कसं?
100 रुपये किलो, 100.
100 रुपये किलो मित्रांनो. आणि हे घोळ कशी?
ये गोल है, गोल 350 रुपये किलो.
घोळ बघा, घोळ मासा आहे, 350 रुपये किलो मित्रांनो. हे बघा फ्रेश आहे, दादा दाखवतो आपल्याला.
काय
दादा यहाँ पे आने के लिए ये स्टेशन तो ये मालगाड़ी वाला स्टेशन है ना, Taloja वाला, यही इससे आ सकते हैं ना पब्लिक?
किधर से आने का, किधर से?
दिवा कल्याण वगैरह से, डोंबिवली से, यही स्टेशन है ना मित्रांनो. बघा हा जे Taloja स्टेशन जे नवी.
रविवारच्या दादा काहीच नाही, समजा खाली झालेलं आहे. रविवारच्या तुम्ही बोलवाला
अच्छा मित्रांनो, रविवारी याल ना तर तुम्हाला खूप गर्दी आणि खूप मासे बघायला भेटतील आणि खूप मासे तुम्हाला स्वस्तात घ्यायला भेटतील. पुढे बघूया. दिव्याच आहे. आपण कुठून आला? दिव्याच आहे. हा, कुठे आला? अच्छा,
5 किलो.
हे बघा इथे राणी ठेवले, ठेवले. कसं आहे?
ये 100 रुपये किलो. 100.
100 रुपये किलो मित्रांनो.
बिलजा आहे, बिलजा आहे, बिलजा. ये राजा राणी आहे, कुपा आहे.
हे बघ राजा राणी कुपा. कुपा कसा आहे?
100 रुपये, 100.
100 रुपये किलो कुपा.
शूटिंग बी न करू, बेइज्जती होईल आमची.
हे बघा हे दादा काहीतरी वेगळं घेऊन बसले आहेत आणि प्रत्येक जण ना आपल्याला ते सांगतोय आज नको, रविवारी रविवारी, पण आपण मुद्दामून आज आलोय.
काय ना, उद्या रविवारला. हा, रविवारी यायचा
आजचा रेट वेगळा आहे, रविवारचा रेट वेगळा आहे.
हा वेगळा ना. आज माल येतो चांगला आहे.
हे काय आहे? काय मासा आहे हा?
हे रुपचंद पापलेट आहे, रुपचंद पापलेट, रुपचंद पापलेट.
हा रूपचंद पापलेट कसे हे?
हे 200 रुपये किलो.
200 रुपये किलो मित्रांनो. बघा काय मासा आहे. हे बघा
रविवारी यायचं, रविवारी चांगला माल येतो समजा.
हे चिल्लप्पी हे कसे?
हे चिल्लापी आहे, हे 80 रुपये किलो.
80 रुपये किलो. आणि हे
हे 120 रुपये किलो राहू,
रहू आहे हा 120 रुपये किलो.
20 रुपये.
Thank you दादा.
रविवारला यायचं ना, आज येऊन का आहे, रविवारला मच्छी लय असते, आज तुझ्यात कम असते काय.
ठीक आहे. हे बघा हलवे आपल्याला इथे भेटले दादा फक्त.
900 ग्राम 500 रुपये किलो.
दादा कसा हलवा?
500 किलो.
500 रुपये. किती असेल हा? 1 किलोचा असेल?
हो, अर्धा किलो झाले, किलो
अर्धा किलोचा. हा बघा हा जे आहे ना अर्धा किलोच्या आसपास आहे, म्हणजे 2 बसतील.
450 रुपये का दो.
450 पर्यंत देईल म्हणतो किलो दादा, म्हणजे 2 पीस बसतील अंदाजे. बांगडे कसे दादा?
बांगडा शेवटचा राहिले तो 100 रुपये किलो आहे.
100 रुपये किलो. हे बघा 100 रुपये किलो आहेत मित्रांनो. आपका रहू, रहू कैसा आहे?
काळे म्हणजे 250 रुपये किलो भाव.
80 रुपये किलो. राजा राणी 150.
150 रुपये किलो आहे. खाडीची कोलबी आहे,
ही खाडीची कोल कशी?
ही 250 रुपये किलो. 250,
250 रुपये किलो मित्रांनो. हे बघा मोदकं कशी? मोदकं 150 रुपये किलो मित्रांनो.
150, 150 रुपये किलो.
जी काय मच्छी घ्याल ना मित्रांनो, तुमच्या इकडे वाट्यावर भेटत असेल, पण इकडे जर तळोजा फिश मार्केटला घेताय तर तुम्हाला किलोच्या भावानेच तुम्हाला इकडे प्रत्येक मच्छी भेटते. हे बघा हे काय आहे? शिंगाडा. कसा आहे शिंगाडा?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो शिंगाडा. चला पुढे येऊया. क्या बोलूया?
इतवारचे होता, इतवार.
रविवार. हा बघा मित्रांनो, प्रत्येक जण सांगतो रविवारी येऊया, रविवारी येऊया. आता मच्छी मार्केटमध्ये ना मी मेन माणसाकडे आलोय.
हा.
हा आपला मेन माणूस आहे. काय म्हणतात दादा आज काय आहे?
अरे शेठ, संडेला तरी आता मी आवाज पण नाही दिला, आवाज दिला बोलू. आज माझ्या जवळ नको.
नाही नाही आवाज काय नाही दिला माहिती आहे का दादा? मेन माणसाकडे शेवटी यायचं असतं, मेन माणसाची एंट्री शेवटी होते, म्हणून दादाकडे आपण लास्टला आलोय.
आज माल नाही शेठ,
दादा आज काय ठेवलंय?
आज आपला मच्छी खपलेला आहे शेठ, आणि तुम्ही टेमावर आल्या.
सगळं खपलंय.
हे बाई चिंबोरे आहे शेठ,
कशा चिंबोऱ्या?
हे 400 रुपये किलो, एकदम मांद्या, एकदम फ्रेश चिंबोरे आहेत.
हे बघा 400 रुपये किलो, एकदम फ्रेशच आहेत तशा.
400ला किलो आहेत, एकदम फ्रेश आहेत. मोठले आहेत, बारीक आहेत. बोंबील आहे 100 रुपये किलो, 100 रुपये किलो.
बाकी दादाने आज ऑलमोस्ट सगळं हे करून ठेवलेलं आहे.
हे राणी मच्छी आहे, हे 250ला किलो आहे.
राणी माशी 250 रुपये किलो.
आता आले खरा तुझे, आता नको येत जाऊ, माझ्याकडे माल असला का येत जा. हे बघ हलवा आहे 500 रुपये किलो, 500, एकदम फ्रेश.
हे बघा हलवा कसा? 500 रुपये किलो.
नायगाव चालू आहे, रावस आहे.
दादाकडे साईज बघाल ना मित्रांनो, इथे मी दाखवलं ना, मेन माणूस आहे मार्केटमध्ये, यांच्याकडून नक्की घ्या. आणि साईज बघा आणि फ्रेश हे क्वालिटी आणि क्वांटिटी बघा.
आज मच्छी नाही ना आले तू माझी सगळी वाट लावली तुम्ही, सगळे युट्यूबवर वाट लावली आहे.
हो.
मग रावस आहे 600ला किलो, एकदम फ्रेश, 550 पण देणार.
रावस कसा? 600 रुपये किलो.
काय आज मच्छीच नाही, मोठ्याला सुरमई असताना सकाळी यावाचा रे दादा, मच्छी असली का मजा येते.
चालतंय, त्याला काय होतं. बांगडे
बांगडा 150ला किलो आहे,
150 रुपये किलो. हे बघा बांगडा 150 रुपये किलो.
मस्त बांगडा आहे. आज युट्यूबवर धावराला पण विचार पडतो म्हणा.
चालेल, चला भेटू, बघू उद्या आलं तरी ये, आलं तरी ये.
ये उद्या, ये उद्या, ये ये सकाळी ये जरा 8 वाजता ये.
मित्रांनो, मार्केट आहे ना ऑलमोस्ट खाली होतं, पण जेवढं माझ्याच्याने शक्य झालं ना तेवढं मी तुम्हाला माशांचे रेट सांगितले. आता माशांच्या विक्रीबरोबर तुम्हाला कटिंग वगैरेचा पण थोडासा प्रॉब्लेम येत असेल, घरी साफ कोण करणार, एवढी मच्छी घेतली आहे खरं, पण इथे तुम्हाला साफ करून पण भेटते. तर बघूया साफ करायचा काय रेट आहे. 500 रुपये. मच्छी जेवढ्याची नाही, चाराने की मुर्गी बाराने का मसाला.
मसाला 20 रुपये 1 किलो.
हे बघा, ताई सांगते मासे इथून मागून घेताय ना तुम्ही, इथून मागून मासे घेताय ना, तर इकडे तुम्हाला साफ करून पण दिलं जातं. 1 किलोचे 20 रुपये. आता कोणती कोलबीचे थोडे जास्त आहेत, कारण की पीस पीस तुम्हाला साफ करून द्यावा लागतो.
कोलबीचे 50 आहेत.
तर कोलबीचे 50 रुपये, बाकी कोणता पण मासा घेताय तर 1 किलोचे 20 रुपये. तर अशा प्रकारे तुम्हाला साफ पण करून दिले जातात इकडे. हे बघा,
बघा साफ करून कसं येतो.
घ्या बाबा कोलबी. काटा मोरला माझा कोलबी. एवढी लहान असते.
हे बघा, दादा व्यवस्थित कट करून तुम्हाला साफ करून देतोय, म्हणजे घरी जाऊन परत तुम्हाला साफसफाईचे टेन्शन नाही.
अशी कापली ना तर काटा लवकर निघतो, इथं काट्याचे असतो.
अच्छा,
तिरकी मारायला लागते तिला, उलटी सीधी उलटी सीधी मारायला लागते,
त्याला ते
बरोबर बरोबर.
अशी मारायला लागते.
हे बघा, बघा दादाने कशी कट केली आहे. Thank you दादा.
Welcome.
तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तळोजाच्या पूर्ण फिश मार्केट तुम्हाला दाखवलेलं आहे. तुमच्या काही कमेंट्स असतील, तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर नक्कीच ह्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.